तक्षशिला बुद्धविहार काळेगाव येथे महावृक्षारोपण संपन्न. अहमदपूर तालुक्यातील तक्षशिला बुद्धविहार काळेगाव परिसरात दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी तक्षशिला बुद्धविहाराचे भंते महावीरो थेरो यांच्या संकल्पनेतून दोन हजार वृक्षाचे महावृक्षारोपण करण्यात आले. तक्षशिला बुद्धविहार हे काही वर्षापूर्वी उजाड माळरान म्हणून ओळखले जात होते. मात्र आता त्या ठिकाणी भंते महावीरो थेरो यांच्या प्रयत्नाने नयनरम्य विहार परिसर व बौद्धांची ऊर्जाभूमी म्हणून ओळखले जात आहे. यापूर्वी या परिसरात लावलेली झाडे आज सावली देत असून पर्यावरणाचा समतोल राखण्यास सज्ज झाल्याने चित्र दिसून येत आहे. या नवीन वृक्ष लागवडीसाठी राज्याचे माजी मंत्री विनायकराव पाटील, व्ही एस पॅन्थर लातूरचे संस्थापक अध्यक्ष विनोद खटके, अहमदपूरच्या माजी नगराध्यक्षा सरस्वती कांबळे, माजी नगरसेवक डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी, शेषराव ससाने तसेच माजी नगरसेवक अमित रेड्डी, आंबेडकर चळवळीचे ज्येष्ठ नेते गोपीनाथ जोंधळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक नाथराव केंद्रे, अहमदपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक केदासे, युवा नेते रामानंद मुंडे, बजरंग गायकवाड, शरद सोनकांबळे, उपासिका अंजलीताई अरुण वागंबर, लामतुरेताई, आदित्य गुळवे, शेकूभाई, सचिन बानाटे, आकाश पवार आदिजनांनी या वृक्ष लागवडीत सहभाग नोंदवून वृक्ष लागवड केली. तक्षशिला बुद्धविहाराचे भंते महावीरो थेरो व आदी भंतेंनी वृक्ष लागवडीस येणाऱ्या नागरिकास केलेल्या वृक्ष लागवडीची जोपासना करण्याचेही आवाहन केले. वृक्ष लागवडीसाठी आलेल्या नागरिकांचे व मान्यवरांचे युवक नेते डॉक्टर सिद्धार्थकुमार सूर्यवंशी यांनी आभार व्यक्त केले.